नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांना शेतीला पाणी देण्यासाठी जो काही त्रास आहे तो त्रास शेतकऱ्यांनीच या ठिकाणी सहन करू जाणे. मित्रांनो, त्यासाठीच एक केंद्र शासनाने योजना आणली होती, सोलार kusum yojna. मित्रांनो, या कुसुम योजनेअंतर्गत वेगवेगळ्या प्रकारचे जे शेतकरी आहेत 2 HP पासून 7.5 HP पर्यंतच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी अर्ज करता येत होता. परंतु या ठिकाणी ती जी योजना आहे ती योजना महावितरणकडे शिफ्ट झालेली आहे. त्यामध्ये तुम्हाला 90 ते 95% सबसिडीद्वारे या ठिकाणी सौर ऊर्जेद्वारे चालणारे पंप चालण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला सौर ऊर्जा फ्रीमध्ये दिली जाते. यामुळे मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं बिल इथे येणार नाही आणि दिवसा या ठिकाणी तुम्ही पाणी देऊ शकता आणि कोणत्याही प्रकारचं तुम्हाला लाईटचा प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही या योजनेचा प्रत्येकाने लाभ घेणं सर्वात महत्त्वाचं आहे. मित्रांनो, या योजनेचा जे फॉर्म आहे ते फॉर्म चालू झाल्यानंतर तुम्हाला या ज्या चॅनलवर आहे या चॅनलवर आपण कळवणारच आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण तुम्हाला शेतीशी निगडीत अशा प्रकारच्या योजनांची माहिती मी तुम्हाला या यूट्यूब चॅनलवर देतच असतो. मित्रांनो, या योजनेमध्ये लक्षात घ्या कोणत्या कोणत्या प्रकारची ठळक वैशिष्ट्ये आहेत आणि कोणाकोणाला हे योजना मिळू शकते आणि कोण या ठिकाणी अप्लाय करू शकतो, याचे काही निकष आहेत. हे निकष आपण प्रत्यक्ष वेबसाईटवर जाऊन या ठिकाणी पाहत आहोत. या ठिकाणी बघा, मागेल त्याला saur krushi pamp yojna या ठिकाणी महावितरण या वेबसाईटवर जाऊन तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता आणि या योजनेची माहितीसुद्धा घेऊ शकता. या ठिकाणी या योजनेची ठळक वैशिष्ट्ये बघा. शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची स्वतंत्र आणि शाश्वत योजना. सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यांसाठी केवळ 10% रक्कम भरून सौर पॅनल व कृषी पंपाचा पूर्ण संच या ठिकाणी भेटेल. या ठिकाणी बघा, अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यासाठी लाभार्थी हिस्सा फक्त 5% आहे. या ठिकाणी बघा, बाकीचा जो 55% हिस्सा आहे केंद्र आणि राज्य शासन मिळून हे दोघेजण हिस्सा सारणार आहेत आणि फक्त तुम्हाला या ठिकाणी 5% रक्कम भरायची आहे आणि त्यासाठीच तुम्हाला या ठिकाणी ते लोनसुद्धा या ठिकाणी मिळत असतं. या ठिकाणी बघा, उर्वरित रक्कम केंद्र आणि राज्य शासनाकडून अनुदान मिळते. या ठिकाणी बघा, जमिनीच्या क्षेत्रानुसार 3 ते 7.5 HPचे पंप या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत या योजनेद्वारे. मित्रांनो, 5 वर्षाची दुरुस्ती हमी इन्शुरन्ससह या ठिकाणी योजना मिळणार आहे. त्यामुळे 5 वर्ष कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी तुम्हाला टेन्शन नाही, वीज बिल नाही, लोड शेडिंगची चिंता नाही, सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा या ठिकाणी सौर ऊर्जेद्वारे केला जाईल. आणि इथून पुढे तर या ठिकाणी वारा असेल, वावटळ असेल, पाऊस असेल, यामुळे मित्रांनो वीज खंडित होत असते. या ठिकाणी खूप प्रकारचं टेन्शन असतं. या ठिकाणी या शेताहून त्या शेतावर लाईट घ्यायला लागते, वायर घ्यायला लागते. यामुळे मित्रांनो या योजनेला मागेल त्याला सौर कृषी पंप मिळणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने या ठिकाणी अर्ज करणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो या ठिकाणी बघा, लाभार्थी निवडीचे निकष कशा प्रकारचे आहेत. मित्रांनो लाभार्थी निवडीचे निकष सगळ्यात महत्त्वाचं आहे लक्षात घेणं, जेणेकरून तुम्हाला अर्ज करत असताना कशा पद्धतीनं अर्ज करायचा आहे हे लक्षात येईल. हे बघा, आता 2.5 एकरापर्यंत शेतजमीनधारक शेतकऱ्यास 3 अश्वशक्ती क्षमतेपर्यंतचे सौर कृषी पंप, या ठिकाणी 2.51 ते 5 एकरापर्यंत शेतजमीन धारक शेतकऱ्यास 5 अश्वशक्ती म्हणजे 5ची मोटर, 5 एकरावरील शेतजमीन धारक शेतकऱ्यास 7.5 अश्वशक्ती क्षमतेचा सौर कृषी पंप देय राहील. तसेच पात्र क्षमतेपेक्षा कमी क्षमतेच्या सौर कृषी पंपाची मागणी केल्यास तो अनुज्ञेय राहील, या ठिकाणी विचाराधीन आहे. या ठिकाणी बघा, वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे, विहीर, बोरवेल यांचे मालक तसेच बारमाही वाहणारी नदी, नाले यांच्या शेजारील शेतजमीनधारक शेतकरीसुद्धा या योजनेसाठी पात्र राहतील. या ठिकाणी बघा, ज्यांच्या साईडला म्हणजे शेततळे आहे, बोरवेल आहे किंवा कोणता नाला असेल याचीसुद्धा माहिती देऊन या ठिकाणी तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेल, विहीर व नदी या ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे याची खात्री महावितरणद्वारे करण्यात येईल. तथापि जलसंधारण कामाच्या पाणी जिरण्याच्या पाणी साठ्यामधून पाणी उपसण्यासाठी सदर पंप वापरता येणार नाहीत. आणि या ठिकाणी बघा, लास्ट जी काही सूचना आहे या ठिकाणी अटल सौर कृषी पंप योजना 1, अटल सौर कृषी पंप योजना 2 व मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना व योजनांचा लाभ न घेतलेले लाभार्थी शेतकरी देखील या अभियानांतर्गत लाभास पात्र असतील. मित्रांनो यासाठी बघा, अतिशय एकदम चांगल्या प्रकारची जी स्कीम आहे केंद्र तसेच राज्य शासनाची, या स्कीमचा तुम्ही अवश्य लाभ घ्या, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची पळापळ होणार नाही. एक महावितरणाला या ठिकाणी पोल वडण्याचे असेल, या ठिकाणी वायर असेल किंवा या ठिकाणी कोणत्याही प्रकारची अडचण असेल, कोटेशन असेल, भरपूर साऱ्या अडचणी शेतकऱ्यांना फेस करावं लागतात. या फेस न करता फक्त तुम्ही या ठिकाणी सौर कृषी पंपाचं आवेदन द्यायचं आहे. आवेदनाची तारीख जी आहे नक्कीच या ठिकाणी या महिन्याच्या एंडिंगपर्यंत चालू होईल आणि या योजनेचा लगेच चालू झाल्यानंतर तुम्ही याला आवेदन करू शकता. मित्रांनो आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. माझ्या चॅनलवर तुम्ही नवे असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. धन्यवाद.